ज्ञानदीप मंडळ संचालित संत जोसेफ कॉलेजचे प्राचार्य principal Kavita madam, Subhash sir, Prasad sir, Geeta madam, Deepa madam आणि सर्व इतर स्टाफ आणि विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनो, सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की कृपया जिथे बसलेले आहात तिथे शांत राहा, आपले मोबाईल बाजूला ठेवा आणि थोडा वेळ इथे लक्ष द्या. हा महिना, हा फेब्रुवारी महिना म्हणजे मोठमोठ्या कार्यक्रम आपण करत आहोत. कालच शिवजयंती आपण साजरी केलेली आहे आणि चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे साजरा केलेला आहे. असं या महान महती या फेब्रुवारी महिन्याची आहे. आणि इथे जो ॲडॉन कोर्स, जो क्रॅश कोर्स या कॉलेजने कंडक्ट केला होता, त्याचं आता सर्टिफिकेट देण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि प्रसाद सरांनी सांगितलं की कोणाला पुढे येऊन आपलं शेअरिंग करायचं आहे का, तर काही लोकांनी शेअरिंग केलं. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की पुढे येणं आणि निदान उभं राहणं, बोलल्यानंतर शेअरिंग नंतर उभं राहणं किती कठीण असते ते मी अनुभवलेलं आहे. माझ्या कॉलेजच्या काळात जेव्हा पहिल्यांदा स्टेजवर उभं केलं तेव्हा पायाला कसं व्हायब्रेशन सुरू होते ते आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि त्यामुळे इथे कोण आल्यानंतर बाहेरून तिथून ऑडियन्स मधून बोलणे, शेअरिंग मारणे, कॉमेंट्स करणे सोपं असते, पण पुढे येऊन उभं राहणं फार कठीण असते. आणि ते आपल्या काही प्रतिनिधींनी केलेलं आहे. ज्याने ज्याने येऊन इथे शेअरिंग केलेलं आहे त्यांनी एक अर्ध्या मिनिटासाठी उभं राहायचं आहे, आपल्या आपल्या जागेवरच जागेवरच उभं राहायचं आहे तिथे, ज्यांनी आता इथे शेअरिंग केलेलं आहे. ओके, तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही पुढे आले. काय तुम्ही शेअर केलं ते महत्वाचं नाही, तुम्ही पुढे आले हे महत्वाचं आहे. कारण जो पुढे आला तो आयुष्यात पुढे जाईल आणि जो मागे राहिला तो शेवटपर्यंत मागे राहील. आणि तुमचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. खाली बसूया. एक असं बिल्डिंगचं काम सुरू होतं, दोन चार माळ्याची बिल्डिंग होती, कामगार काम करत होते, काही कामगार ग्राउंड फ्लोअरवर काम करत होते, काही वरती काम करत होते. दुसऱ्या माळ्यावर एक सुपरवायझर होता आणि सुपरवायझरला खाली ग्राउंड फ्लोअरवर जो कामगार काम करत होता त्याला काहीतरी मेसेज द्यायचा होता, काहीतरी सांगायचं होतं, परंतु ती मशीन सुरू होती आणि त्या मशीनमुळे आवाज जात नव्हता, दोघांकडे मोबाईल नव्हता आणि म्हणून वरती दुसऱ्या माळ्यावर असलेला सुपरवायझर त्या खाली ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या कामगाराला आवाज द्यायचा प्रयत्न करत होता, आवाज काही त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हता. शेवटी सुपरवायझरने खिशातून एक कॉईन काढला आणि त्या कामगाराच्या बाजूला टाकला. कामगाराने तो कॉईन बघितला आणि आपल्या खिशात टाकला आणि काम सुरू केलं.
थोड्या वेळाने परत सुपरवायझरने खिशातला कॉईन काढला, परत त्या कामगाराच्या बाजूला टाकला. कामगाराने तो बघितला, कॉईन खिशात टाकला आणि कामाला सुरुवात केली. आता सुपरवायझरला वरून संदेश द्यायचा होता की त्याने कॉईन निदान कुठून आलाय तो तरी बघेल, पण हा दुर्लक्ष करत होता. तिसऱ्या वेळेला सुपरवायझरने दुसऱ्या माळ्यावर छोटासा दगड घेतला आणि वरून खाली टाकला, तो त्याच्या खांद्याला लागला. तेव्हा तो कामगार वरती बघायला लागला. मग मात्र सुपरवायझरने जो मेसेज द्यायचा होता तो त्याला दिला. आपल्या सगळ्यांच्या बाबतीत असंच होते. परमेश्वर आपल्याला जेव्हा भरपूर देतो आहे तेव्हा त्या देवाची आपल्याला चिंता नसते, काळजी नसते, त्याचं विस्मरण होते. पण एखादा आजारपण येते, एखादं संकट येते, एखादा प्रश्न कुटुंबात निर्माण होतो, तेव्हा मात्र आपण देवाकडे वळत असतो. आणि देवाकडे सुरुवातीला मी धर्मगुरू म्हणून सांगत आहे की सुखात आणि दुःखात जसे आपण अडचणीच्या वेळेला, परीक्षेच्या वेळेला, आता परीक्षेचा हंगाम सुरू आहे, मुलं आमच्याकडे येतात, फादर आशीर्वाद द्या, फादर आशीर्वाद द्या. अरे पण अख्खं वर्षभर तू कुठे होता, तेव्हा तुला देवळाची आठवण झाली नाही. तर मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण आपल्या जीवनात कधीही परमेश्वराचं विस्मरण होऊ नये, देवाचं विस्मरण होऊ नये. चांगल्या प्रसंगी आणि वाईट प्रसंगी, सुखात आणि दुःखात सतत आपण देवाची स्तुती केली पाहिजे, देवाच्या सानिध्यात राहिलं पाहिजे. जसे आपण मोबाईलच्या रेंजमध्ये असतो तसे देवाच्या रेंजमध्ये आपण राहिलं पाहिजे आणि मग तो परमेश्वर आपल्याला कधीच टाकत नाही. आजच्या या सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आपल्या जीवनात तुम्हाला खूप पल्ला गाठायचा आहे पुढे, आणि त्यामुळे जीवनात नैतिकता असू द्या. कधीच या जीवनात शॉर्टकट नसतो. काही वेळेला आपण शॉर्टकट मिळवण्याचा प्रयत्न करतो की कॉपी करणे, चोरी करणे, किंवा मग ते कसे त्यांनी केलं तिने केलं म्हणून मी पण करतो. तर शॉर्टकटचा आनंद हा क्षणभंगूर असतो. It gives you momentary pleasure, not lasting pleasure. तर कधीही शॉर्टकट मिळवण्याचा प्रयत्न करू नका. जेवढ्या सचोटीने, मेहनतीने, कष्टाने तुम्ही कराल तेवढा तुम्हाला आनंद जास्त मिळेल. कारण शॉर्टकटमुळे केल्यामुळे तो तात्पुरता आनंद मिळेल की मनापासून तुमची चांगली झोप लागणार नाही. जे काम, जो अभ्यास तुम्ही मेहनतीने केलेला असेल, जो कष्टाने केलेला असेल, त्या वेळेला तुम्हाला त्याचा त्याचं समाधान हे फार मोठं असते. आणि म्हणून चोरी असू द्या, फसवणूक असू द्या, खोटं बोलणे, ह्या सगळ्या कधी कधी वाटते झटपट श्रीमंत व्हायचंय, पण झटपट श्रीमंतासाठी कष्टाने जाऊया ना. संत तुकारामाने सांगितलेलं आहे, जोडून धन उत्तम व्यवहार आहे. कष्ट करून मेहनत करून श्रीमंत होणे काहीच वाईट नाही, पण जो शॉर्टकटच्या मार्गाने श्रीमंत व्हायचा प्रयत्न करतो त्याला श्रीमंत होईल पण रात्री झोप घेण्यासाठी झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतील. परंतु जो कष्टाने मेहनतीने जो श्रीमंत झालेला आहे तो झोप पडल्या पडल्या त्याला झोप लागेल. असं सुख पाहिजे, असं समाधान प्रिय मित्रांनो आपल्याला मिळालं पाहिजे. त्यानंतर दुसरा महत्वाचा म्हणजे आपल्या जीवनाला शिस्त लावून घेतली पाहिजे. आणि शिस्त ही आपले आई वडील, आताच वर्षाच्या मॅडमने सांगितलं की कसं त्यांच्या जीवनात आई वडिलांचं आणि मुलांचं बालक पालक हे संबंध कसे असतात ते तसेच आपल्या कुटुंबात राहिले पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देतो. एका कुटुंबामध्ये एक मुलगा, आई वडील होते आणि वडील मुलाला नेहमी सातवी आठवीत होता तेव्हा नेहमी सूचना करायची की इथे जा, हे कर, मला विचारल्याशिवाय करू नको, ती लाईट बंद कर, तो पंखा बंद कर, नळ बंद कर. आणि ह्या मुलाला नेहमी घरात सूचना दिल्यामुळे कंटाळा यायचा. वडील काय नेहमी सूचना देतात, आता मी मोठा झालेलो आहे, आता मला सांगतात नळ बंद कर, पाणी बंद कर, पंखा बंद कर, लाईट बंद कर, नेहमी नेहमी सूचना. मग त्या मुलाच्या मनात आलं, एकदा मी मोठा झालो ना की या घरात राहणार नाही, आई वडिलांच्या किती सूचना ऐकायच्या, मी बाहेर कुठेतरी वेगळा राहील. आणि असं या विचारामध्ये तो ग्रॅज्युएट झाला. ग्रॅज्युएट झाल्या ग्रॅज्युएट झाल्यानंतर एक ठिकाणी एका ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेला. इंटरव्ह्यूसाठी गेल्यानंतर त्याच्या अगोदर त्या ऑफिसमध्ये बरीच लोक आली होती. ते सगळे स्मार्ट होते, खूप मोठे डिग्री होल्डर होते, सगळ्यांच्याकडे एक्स्ट्रा करिक्युलम होत्या आणि सगळ्या मुलांच्या दहा दहा वीस वीस मिनिटे इंटरव्ह्यू झाल्या, परंतु सगळे इंटरव्ह्यू हॉलमधून बाहेर येताना निराश होऊन येत होते. हा मुलगा जेव्हा इंटरव्ह्यूला गेला तेव्हा हॉलमध्ये गेला, सगळे एक्झिक्युटिव्ह बसले होते आणि त्याला त्याची फाईल चेक केली नाही, त्याची सर्टिफिकेट चेक केलं, त्याची सीव्ही चेक केली नाही, काहीच केलं नाही. फक्त इंटरव्ह्यू घराला एक एवढं सांगितलं की उद्यापासून तू कामाला यायचं, हा जॉब तुला मिळालेला आहे. आणि त्या मुलाने आश्चर्याने सांगितलं की माझ्या अगोदरच्याची तुम्ही वीस वीस मिनिटे इंटरव्ह्यू घेतली आणि मी फक्त आतमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही मला सांगितलं हा जॉब तुम्हाला मिळालेला आहे, ते कसं काय? तर म्हणे आम्ही फक्त सर्टिफिकेटवर बुकिश नॉलेज किती तुम्ही मिळवलेलं आहे ते नाही बघत, तर त्याच्या व्यतिरिक्त बाकी नॉलेज काय आहे. तू जेव्हा जिन्यावरून आलास तेव्हा जिन्यावर पायरीवर एक कागदाचा तुकडा पडला होता, तो तू उचलला आणि डस्टबिन मध्ये टाकला, तो आम्ही सीसी कॅमेऱ्यातून बघितला. तू जेव्हा आणखी वरती आला तेव्हा दिवसा वेळ दिवसा असून देखील त्या वरांड्यामध्ये ट्यूबलाईट चालू होती, ती तू बंद केली. तू वरती पहिल्या माळ्यावर आल्यानंतर तो कूलर होता, तो कूलरचा टॅप चालू होता, तो तू बंद केला. आणि मग आम्ही बघितलं की आपल्या ऑफिसमध्ये आपल्या कंपनीसाठी अशाच माणसाची गरज आहे की जो आपल्या कंपनीला पुढे नेऊ शकेल, आणि म्हणून तुला आम्ही हा जॉब दिलेला आहे. त्या मुलाला आनंद वाटला, घरी आला आणि ज्या वडिलांविषयी त्याच्या मनात नकारात्मक भावना होती, मी मोठा झाल्यानंतर या घरात राहणार नाही, त्या वडिलांना त्यांनी कडकडून मिठी मारली. दोघांच्या डोळ्यात अश्रू आली. बाबा, तुम्ही मला हे संस्कार दिले, तुम्ही मला हे शिकवलं, यामुळे आज मला ही नोकरी मिळू शकली. आणि म्हणून मी सांगतो, आई वडिलांचं बालक पालक हे नातं खूप चांगलं राहिलं पाहिजे. सध्या या वयात, या टीन एज मध्ये तुम्हाला वाटते की आई वडील आम्हाला कशाला एवढ्या सूचना देतात, परंतु त्या सूचना तुमच्या फायद्यासाठीच असतात आणि म्हणून ही शिस्त तुमच्यासाठी फार महत्वाची आहे. आणि त्यानंतर मग आपला देश, राष्ट्र, देशाची संपत्ती, जॉन एफ केनेडी सांगतो त्याप्रमाणे देशाने मला काय दिलं त्यापेक्षा मी देशाला काय दिलं. आणि सगळ्यांनाच सीमेवर जाऊन जवान होऊन लढण्याची गरज तसे झाले तर चांगलंच आहे, पण तसं जरी नाही होता आलं तर मी एक चांगला उत्तम नागरिक होऊ शकतो का मी माझ्या देशाचा? आणि त्यासाठी देशाचे जे रिसोर्सेस आहेत ते मी चांगल्या प्रकारे वापरतो. काही सांगितलं तसं लाईट, वीज, पाणी हे सगळं ही आपली देशाची संपत्ती आहे. देश स्वच्छतेचे अभियान राबवतोय आणि आपण जराशी चॉकलेट खातो, रॅपर रस्त्यावर फेकून देतो, पाणी पितो, रिकामी बाटली इथेच फेकून देतो, ट्रेनमध्ये चाललो बाहेर थुंकतो. हे जेव्हा करतो तेव्हा आपण देशाला सहकार्य करत नाही. आपल्याला मी सांगितलं तसं नाही जवान होता आलं सरहद्दीवर तर निदान उत्तम नागरिक म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर मी माझ्या देशाला मदत करत मदत करत असतो. आणि म्हणून त्या शिस्तीद्वारे आणि देशप्रेम, देशनिष्ठा ह्याद्वारे आपल्याला उत्तम नागरिक होता येईल का? आणि त्यानंतर आई वडिलांचं मी उदाहरण दिलं त्याप्रमाणे की लोकमान्य टिळक यांच्या पुस्तकात लिहिलेली एक सुंदर घटना आहे. लोकमान्य टिळक त्यावेळेला जेलमध्ये होते ब्रिटिशांच्या काळात आणि त्यांचा मुलगा दहावीला होता त्यावेळेला. लोकमान्य टिळकांचा मुलगा त्याच्या दहावीची परीक्षा झाली, त्याचा रिझल्ट हातात आला आणि आता वडिलांना विचारायचं आहे, पण वडील जेलमध्ये आहेत आणि मुलाने वडिलाला जेलमध्ये पत्र लिहिलं की बाबा मी एस एस सी पास झालेलो आहे, आता पुढच्या शिक्षणासाठी मी काय करू, कोणत्या क्षेत्रात जाऊ, कॉमर्सला जाऊ, सायन्सला जाऊ, आर्ट्सला जाऊ की कुठे जाऊ? आणि लोकमान्य टिळकांनी जेलमधून त्याला पत्र लिहिलं की पोरा तू कुठे जावं हे मी तुला सक्ती करणार नाही, तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही, हे आता पूर्ण तुला मी स्वातंत्र्य देत आहे. आपण टिळक आहोत, आपण ब्राह्मण आहोत, तरी देखील तू कोणत्याही क्षेत्रात जा, तू अगदी साधा मोची जरी झाला तरी माझी काही हरकत नाही, परंतु ज्या क्षेत्रात जाशील त्या क्षेत्रात मनापासून सचोटीने आणि मेहनतीने काम कर. उद्या तू मोची झालास, तुझ्या स्वतःचं चपलाचं दुकान जरी असलं तरी एवढ्या चांगल्या चपला बनव की उद्या कोणीतरी सांगितलं पाहिजे त्या चपला मी टिळकांच्या दुकानातून आणलेल्या आहेत. एवढा चांगला आणि मेहनतीने कर. प्रिय मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी आपल्या मुलांना स्वातंत्र्य अशासाठी दिलं की जे जे काही करू आपण, मग कोणताही व्यवसाय वाईट नाही, फक्त तो कष्टाने, मेहनतीने आणि सचोटीने केला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे जे काही रिसोर्सेस आहेत कुटुंबामध्ये त्याचा चांगला वापर करायचा. आपल्याकडे असे कुरकुर करू नये की हे माझ्याकडे आहे, ते माझ्याकडे नाही, घर नाही, अमुक एक आहे तमुक एक नाही, ती कटकट करण्यापेक्षा जे अवेलेबल आहे, जे उपलब्ध आहे त्याद्वारे मला त्याच्यातून मार्ग काढता येईल. अमेरिकेमध्ये कुत्र्यांची एक स्पर्धा चालली होती अमेरिकेच्या हॉलमध्ये असाच एक हॉल होता आणि देशा विदेशातून कुत्रे कुत्र्यांनी यायचं, स्टेजवर परफॉर्म करायचं आणि जायचं. तर त्या अमेरिकेच्या त्या हॉलमध्ये रशियाचा कुत्रा आला. एका बाजूने एंट्री केली, त्याने काहीतरी कसरत केली, दुसऱ्या बाजूने एक्झिट केली. त्यानंतर जर्मनीचा आला, त्यानंतर युरोपचे काही कुत्रे आले, त्यानंतर असे अनेक देशाचे कुत्रे आले, एका बाजूने येत होते, दुसऱ्या बाजूने जात होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे ते परफॉर्म करत होते. आणि परीक्षकांना वाटलं की ह्यांचाच कोणाचा तरी नंबर लागेल, काही कुत्र्यांना ट्रेन केलेला आहे. आणि त्यानंतर आला भारतातला कुत्रा. भारतातल्या कुत्र्याने फक्त एंट्री केली, एक्झिट केली, त्यानंतर रिझल्ट आला आणि रिझल्ट आला तो पहिला नंबर कोणाचा आला? भारतातल्या कुत्र्याचा. आणि मग सगळ्यांना आश्चर्य वाटलं की त्यांनी विचारलं की त्याच्या जो त्याचा मालक आणलेला, तर म्हणे कुत्र्याला प्राईज मिळालं. देशा विदेशातले अमेरिका, जर्मनी, रशिया एवढ्या सुधारलेल्या देशातल्या कुत्र्याला प्राईज मिळालं नाही आणि भारतातल्या कुत्र्याला प्राईज मिळालं. तर म्हणजे कुत्रा भारतातला कोणत्या ठिकाणचा आहे? तर म्हणजे महाराष्ट्रातला आहे. मग महाराष्ट्रातला कुठला आहे? तो मुंबईतला आहे. मग मुंबईतला कुठला आहे? तर म्हणजे भेंडी बाजारातला आहे. मग भेंडी बाजारातल्या कुत्र्याला असं का मिळालं प्राईज? तर त्याच्या मालकाने सांगितलं की कुत्रा ना एरवी रस्त्यातून जाताना शेपटी अशी हलवतो, पण हा माझा कुत्रा जो आहे ना तो अशी अशी शेपटी हलवतो. कारण भेंडी बाजारामध्ये रस्ते एवढे अरुंद आहेत की तिथे मुला माणसाला जाणं अशक्य आहे, तिथे कुत्र्याला शेपटी अशी हलवणं शक्य नाही. त्या कुत्र्याने स्वतःला शिस्त लावलेली, ते अशी शेपटी हलवायची. आणि त्या एकमेव कुत्रा त्या स्पर्धेत फक्त अशी शेपटी हलवणारा होता आणि त्यामुळे त्याला ते प्राईज मिळालं. कुत्र्याकडून एवढं शिकण्यासारखं आहे की रिसोर्सेस कसेही होऊ द्या, तक्रार करायची नाही, कटकट करायची नाही, कुरकुर करायची नाही, जे आहे त्यामध्येच कसं मोठं होता येईल. सगळ्यात महत्वाचं सांगतो, आताचा जमाना डिजिटल जमाना आहे. आपण नेहमी ऑनलाईन असतो. एक आपल्याला एक शिस्त लावूया, कधीतरी ऑफलाईन होता येईल का? कधीतरी ऑफलाईन होता येईल का? कधीतरी तासभर आपल्याला ऑफलाईन होता येईल का? आणि ह्यासाठी नातेवाईक, आपण नातेवाईकांना ऑनलाईन शुभेच्छा देतो, ऑनलाईन भेटत असतो, कधीतरी ऑफलाईन भेटता येईल का? वेळ काढा आणि आपल्या मावशी, मामा, आजोळी ऑफलाईन जा. ऑनलाईन खूप भेटत असतात, ऑफलाईन जाता येईल का? ऑनलाईन शॉपिंग खूप असते, फोन केला की सगळ्या वस्तू. ऑफलाईन शॉपिंग करा जरा. आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला चप्पल हवी असतील तर वडील पन्नास रुपये द्यायचे, दुकानात जायचो, मग आम्ही चपलाच्या दुकानात बसायचो, मग पा पाय तिथे असं स्टँडवर ठेवायचा, मग तो माप घ्यायचा. हे सगळं गोष्टी आता तुमच्या सगळ्या हरवल्या आहेत. तुम्हाला जरासं काय लागलं की फोन करता आणि घरी येते. ती दुकानदाराशी बोलायचं कसं, बार्गेनिंग कशी करायची, हे सगळं तिथे शिकायला मिळतं. आणि म्हणून थोडेसे कधीतरी काही गरज गरजेच्या वस्तू असतील तर ऑनलाईन ठीक आहे, पण नसतील तर बाहेर जाणे, लोकसंपर्क करणे हे फार महत्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला नॉलेज वाढेल. जसं आता तुम्हाला सांगितलं फील्ड वर्कमध्ये नेलं आणि तुमचं नॉलेज वाढलं, तसं प्रत्येक क्षेत्रात ऑनलाईनची गरज नाही, काही क्षेत्रात ऑफलाईन पण होणे गरजेचं आहे आणि ते ऑफलाईन झालं पाहिजे. आज झालंय काय आहे की आता गुरु इथे खूप आहे, पण काही वेळेला आपला गुरु बदललेला आहे, गुगल पण आपला गुरु झालेला आहे. गुगल तुम्हाला माहिती देईल, गुगल तुम्हाला नॉलेज देईल. It will give you knowledge, it can not give you wisdom. Knowledge वेगळं आणि विजडम वेगळं, ज्ञान आणि शहाणपण. गुगल तुम्हाला ज्ञान देईल, शहाणपण नाही देणार. शहाणपण तुम्हाला अनुभवाने शिकायचं आहे. आणि म्हणून आपला गुरु हा शालेय गुरु, आई गुरु आहे, निसर्ग गुरु आहे, फ्रेंड गुरु आहे, अनुभवी गुरु आहे, ग्रंथ हे गुरु आहे, याद्वारे आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून तो आपल्या जीवनामध्ये तसा महत्वाचा बदल आपण केला पाहिजे. आणि काही वेळेला आपल्याला वाटते, आपण जेव्हा अम्बिशन ठेवतो, टार्गेट ठेवतो, पुढे जायचं आहे, मोठं व्हायचं आहे, चांगलं आहे, सगळ्यांनी मोठं झालं पाहिजे. पण काही वेळेला मोठे झाल्यानंतर जे पाहिजे आहे ते मिळाल्यानंतर देखील लोक उदास का आहेत, लोक निराश का आहेत, ऐसा क्यों हुआ? मी तर आनंदी व्हायला हवा होता, मला जॉब परदेशात मिळालेला आहे, मी सेंट फ्रान्सिस्कोला आहे, मी गोल्डन गेटमध्ये आहे, मी पाहिजे ती गरुड झेप किंवा गगन भरारी मिळवलेली आहे, मग तरी देखील माझ्या जीवनात मी उदास का आहे, आतून रिकामी का आहे, हे का झालेलं आहे? हे का? तर FOMO, you know FOMO, what is FOMO? Full form of FOMO, F O M O, fear of missing out. Fear of missing out. हे काय जाईल का माझं, ते काय जाईल का, त्याला गर्लफ्रेंड आहे, मला गर्लफ्रेंड नाही, तिला बॉयफ्रेंड आहे, मला बॉयफ्रेंड नाही, त्याचं हे मोबाईल मोठा, तिचा मोबाईल मोठा, ती दिसायला चांगली, तो दिसायला चांगला, तिचे केस लांब आहेत, माझे केस लांब नाहीत, मग त्याचे सिक्स पॅक आहेत, माझे सिक्स पॅक नाहीत. हे सगळं आपण जेव्हा करतो ती फिअर आहे, FOMO, fear of missing out, ती भीती असते. आणि त्यामुळे आपल्याकडे जे आहे ते न बघता आपल्याकडे जे नाही आहे त्याचा आपण बघण्याचा प्रयत्न करतो. आणि मग मिर्झा गालिब याची एक सुंदर शायरी आहे, हजारो ख्वाहिशें ऐसे की हर ख्वाहिश में दम निकले, हजारों ख्वाहिशें ऐसे की हर ख्वाहिश में दम निकले, बहुत निकले मेरे अरमान, बहुत निकले मेरे अरमान, लेकिन फिर भी कम निकले. हे खूप मिळालं तरी देखील मी अंतःकरणातून खूप रिकामीच आहे. आपण आपल्या जीवनाच्या रेसमध्ये आहोत, खूप धावपळ होत आहे ध्येयासाठी, टार्गेटसाठी, अशी मॅरेथॉन आपली धावपळ चालू आहे, एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक. पण हे सगळं करताना आपण तुलना करतो. कृपया आपल्याला तुलना न करता इतरांकडे आहे ते बघण्यात, ते माझ्याकडे नाही बघण्यापेक्षा माझ्याकडे काय आहे. मी सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही, मी सलमान खान होऊ शकत नाही, मी अमिताभ बच्चन होऊ शकत नाही, पण अमिताभ बच्चन फादर लिओ होऊ शकत नाही.
सचिन तेंडुलकर माझं होऊ शकत नाही ना. म्हणून मी ते तो काय आहे, ते सलमान काय आहे ते मी करण्यापेक्षा माझ्याकडे काय आहे तेच अधिक डेव्हलप केलं तर आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकेल. आणि म्हणून यावर लक्ष देत असताना खूप अभ्यासापाठी नोबेल पुरस्कार विजेते अल्बर्ट स्विझर हे एक सुंदर वाक्य सांगत आहे. Albert Schweitzer, success is not a key to happiness. Success is not a key to happiness. Happiness is a key to success. एवढं बोलतो आणि मी थांबतो. God bless you. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा, सदिच्छा.